ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण साजरी करणार आहोत महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या अनेक दंतकथा असल्या तरी देखील महाशिवरात्रीचा दिवस शिवभक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. असं म्हणतात की या दिवशी महादेवाने शिवलिंगाचे रूप धारण केले होते. त्याचबरोबर माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. असं म्हणतात की या दिवशी भगवान शंकर पृथ्वीच्या अधिक जवळ येतात. तमोगुणांचे ते प्राशन करतात, पण या दिवशी मात्र ते विश्रांती घेतात आणि म्हणूनच महाशिवरात्री हा दिवस शिवांचा सगळ्यात आवडता दिवस असतो. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची उपासना केली जाते, आराधना केली जाते. भगवान महादेवांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी त्यांना प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर या महाशिवरात्रीला उपवास देखील केला जातो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हा महाशिवरात्रीचा उपवास करत असताना मी तुम्हाला पाच भाज्या सांगणार आहे. तर या पाच भाज्या चुकूनही या व्रताच्या दिवशी खायच्या नाहीत. जर तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल आणि या जर पाच भाज्या खाल्ल्या तर भगवान महादेव क्रोधित होतील, त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार नाही आणि तुम्ही केलेल्या व्रताचं देखील तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला या महाशिवरात्रीचा उपवास करत असताना या भाज्या मी ज्या आज तुम्हाला सांगत आहे तर त्या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत, त्या टाळायच्या आहेत. आता या कोणत्या भाज्या आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. उपवास म्हणजे विशिष्ट कालावधीसाठी काहीही खाणे किंवा पिणे टाळणे. आपल्या हिंदू धर्माने नेहमीच उपवासाचा पुरस्कार केला आहे आणि अलीकडच्या काळात अनेक तज्ज्ञ लोकांना उपवास करण्यास देखील सांगत असतात. उपवासामुळे आरोग्यास होणारे फायदे आहेत. महाशिवरात्रीला महाशिवरात्री व्रत असं देखील म्हटलं जातं. सणाच्या सकाळपासूनच दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजे चोवीस तास उपवास करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. म्हणजेच या महाशिवरात्रीच्या दिवशी सण सकाळपासून ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळीपर्यंत हा उपवास केला जातो. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य, याचा अर्थ देवासाठी केलेला उपवास म्हणजेच परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले असतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास करणं आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळं महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत असताना आपल्याला काही पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पूजा देखील अवश्य करायची आहे. आता हे जे पाच पदार्थ मी तुम्हाला सांगत आहे तर ते म्हणजेच आपल्याला पहिला जो पदार्थ आहे तर तो म्हणजे आपल्याला साबुदाण्याची खिचडी खायची आहे. परंतु या उपवासाच्या दिवशी आपल्याला भगर म्हणजे ज्याला आपण वरईचे तांदूळ म्हणतो तर ते वर्ज्य आहेत. या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी अवश्य खायची आहे, परंतु भगर म्हणजेच वरईचे तांदळाचे जो भात असतो, खिचडी असते, तर ती तुम्ही या दिवशी खायची टाळायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी जे आपण समुद्री मीठ खातो तर ते देखील आपल्याला खायचं नाही. जे सैंधव मीठ आपल्याला मिळतं बाजारामध्ये, जे थोडंसं गुलाबी रंगासारखं असतं, लालसर असतं, तर ते आपल्याला या उपवासाच्या भाज्यामध्ये आपण खायचं आहे. परंतु जे समुद्री मीठ मिळतं सफेद रंगाचं तर ते आपण या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी हळदीचे पदार्थ खाणे वर्ज्य आहे, म्हणजेच हळद वर्ज्य आहे. त्यामुळं तुम्ही घरामध्ये कोणतेही जेवणाचे प्रकार बनवत असताना, भोजन बनवत असताना यामध्ये कोणत्याही पदार्थामध्ये, कोणत्याही भाजीमध्ये आपण या दिवशी चुकूनही हळदीचा वापर करायचा नाही. भगवान महादेवांना हळद अजिबात पसंत नाही, त्यामुळं तुम्ही या दिवशी हळदीचा वापर न करता आपण जेवण बनवायचं आहे, भोजन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जरी व्रत करत नसाल तरी देखील तुमच्या जेवणामध्ये या दिवशी हळदीचा वापर चुकूनही करायचा नाही. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपण ज्या वेळेला एकादशीचे व्रत करतो, उपवास करतो, तर त्यामध्ये आपल्याला या हळदीचा वापर अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर महादेवांची ज्या वेळेला आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो, तर या पूजेमध्ये सेवेमध्ये देखील आपण तुळशीचा वापर अजिबात करायचा नाही, तुळशीच्या पानाचा वापर करायचा नाही. तर तुळस ही देखील भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद आणि तुळशीचा वापर हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये करायचा आहे, महादेवांच्या पूजेमध्ये ते चालत नाही. त्याचबरोबर आता जी तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच भाजी आहे, ती म्हणजेच या महाशिवरात्रीचा उपवास करत असताना आपल्या घरामध्ये कांदा, लसूण, मांसाहार हे जे तामसिक पदार्थ आहेत, तर त्याचबरोबर मद्य असेल, कोणतंही व्यसन करणारा एखादा व्यक्ती जरी तुमच्या घरामध्ये असेल तर त्यानं या दिवशी हे व्यसन करणं किंवा हे तामसिक पदार्थ खाणं या दिवशी अवश्य टाळायचं आहे. जरी तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील या दिवशी हे नियम आहेत तर ते तुम्ही अवश्य पाळलेच पाहिजेत. तुमच्या कुटुंबातील एक जरी हा उपवास करत असेल, व्रत करत असेल एखादी व्यक्ती, आणि जरी तुमच्या घरातील दुसऱ्या व्यक्तीने जरी हे जर नियम पाळ पाळले नाहीत तर याचा व्रत करणाऱ्या व्यक्तीला काहीही फ फायदा होत नाही. कितीही त्यानं व्रत केलं तरी देखील त्याच्या व्रताचे त्याला पुण्यफळ प्राप्त होत नाही. त्यामुळं कुटुंबातील सर्व व्यक्तींनी या नियमांचं पालन अवश्य करायचं आहे. मी ज्या वस्तू तुम्हाला भाज्या सांगत आहे तर त्या भाज्या तुम्ही या दिवशी चुकूनही खायच्या नाहीत. आता त्यानंतर या दिवशी आपल्याला या दिवशी कंदमुळे खाण्याची देखील टाळायचे आहेत, म्हणजेच बीट असेल, गाजर असेल, मुळा असेल, तर हे जे काही कंदमुळं आहेत तर ती खायची टाळायची आहेत. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बटाटा किंवा रताळं खाऊ शकता. शक्यतो तुम्ही या दिवशी उपवासाच्या दिवशी रताळे अवश्य खायचं आहे, परंतु बटाटा खायचा नाही. परंतु मी जे बाकीचे जे कंदमुळं सांगितलेले आहेत, बीट, गाजर, मुळा, तर हे देखील पदार्थ, ह्या भाज्या आपल्याला या महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी अवश्य खायच्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी मसाल्याचे जे पदार्थ असतात, कोणताही मसाल्याचा पदार्थ असेल किंवा पापड असतील किंवा तेलामध्ये तळलेले जे पदार्थ असतील तर ते देखील आपल्याला खायचे टाळायचे आहेत.
त्याचबरोबर या दिवशी अजून एक फळ असं आहे की ते देखील आपल्याला खायचं टाळायचं आहे, तर ते म्हणजेच आपल्याला या दिवशी जे फणस असतो तर तो फणस देखील खायचा टाळायचा आहे. फणस हा उपवासाला चालत नाही. तुम्ही कोणताही उपवास करत असाल तर त्या उपवासाला फणस हा चालत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये फणस खाण्यास मनाई केलेली आहे उपवासाच्या दिवशी. तुम्ही असे खाऊ शकता, परंतु उपवासाच्या दिवशी हा फणस अवश्य टाळायचा आहे. त्याचबरोबर या मी सांगितल्याप्रमाणे तळलेले कोणतेही पदार्थ खायचे नाहीत, ज्यामुळं आपल्या पचनाशी संबंधित समस्या आपल्याला निर्माण होऊ शकतात. त्यामुळं आपण तेलकट आणि जास्त मसालेदार पदार्थ खायचे टाळायचे आहे, जेणेकरून आपल्या शरीराला यापासून कोणतीही हानी होणार नाही. त्याचबरोबर बहुतेक लोक उपवासामध्ये अनेक वेळा चहा कॉफी पिण्यास सुरुवात करतात. या प्रकारच्या आहारात कॉफीचे प्रमाण ज खूप जास्त असते आणि यामुळं उपवास करताना तुम्हाला उलट्या, मळमळ, निद्रानाशाची तक्रार होऊ शकते आणि यामुळं चहा कॉफी जास्त प्रमाणात या उपवासाच्या दिवशी प्यायची नाही. त्याचबरोबर तुम्ही उपवास करत असताना जर तुम्हाला तुमचं शरीर निरोगी ठेवायचं असेल तर ताजी आणि स्वच्छ फळे खायची आहेत. फळामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि म्हणूनच तुम्ही उपवासात सफरचंद, केळी, संत्री, डाळिंब इत्यादी फळांचे सेवन करू शकता. यामुळे तुमच्या शरीराची ऊर्जा कायम टिकून राहते. तसेच या महाशिवरात्रीचा उपवास व्रत जो व्यक्ती करणार आहे तर त्या व्यक्तीनं या दिवशी तांदूळ म्हणजेच आपण जो रोजचा वापरामध्ये भात करत असतो तर तो भात किंवा गव्हापासून बनवलेल्या चपात्या, पोळ्या, बार्ली, बाजरी, मका इत्यादी जी कडधान्य आहेत तर ती या दिवशी अवश्य खायची टाळायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी शेंगदाणे, हरभरा, राजमा, वाटाणे इत्यादीची देखील भाजी खाल्ली जात नाही. आता तुम्ही म्हणाल शेंगदाणे, तर तुम्ही शेंगदाण्याचा वापर शा साबुदाण्याच्या खिचडीमध्ये अवश्य करू शकता, परंतु शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण असल्यामुळे तुम्ही या दिवशी कमीत कमी शेंगदाण्याचा वापर आपल्या उपवासाच्या पदार्थांमध्ये करायचा आहे. त्याचबरोबर हरभरा असेल, राजमा, वाटाणे या ज्या भाज्या आहेत, त्याचबरोबर भोपळा असेल तर या ज्या भाज्या आहेत तर या दिवशी उपवासाच्या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीनं खायच्या नाहीत. आता जो व्यक्ती घरामध्ये व्रत करत नसेल तर त्या व्यक्तीनं या दिवशी हे पदार्थ खा खाल्ले तरी देखील चालतील, परंतु जो व्यक्ती व्रत करत आहे तर त्यांनी हे पदार्थ खायचे नाहीत, जेणेकरून आपलं व्रत, आपण जो केलेला उपवास आहे तर तो आपला पूर्ण होईल आणि आपल्याला केलेल्या व्रताचे पुण्यफळ प्राप्त होईल. यासाठी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. आता अगोदर मी सांगितल्याप्रमाणे या दिवशी उपवासाच्या दिवशी भगर खाणं टाळायचं आहे. या दिवशी भगर या उपवासाला चालत नाही, परंतु त्याऐवजी तुम्ही नारळ दूध, मसाला दूध, फळं, खजूर, अंजीर, चिक्की, शेंगदाण्याचा गूळ घालून केलेला हलवा, शिंगाड्याचे पीठ, खजूर, थालीपीठ, साजूक तुपाचे लाडू हे पदार्थ तुम्ही या दिवशी अवश्य खायचे आहेत. परंतु मी सांगितल्याप्रमाणे जे तामसिक पदार्थ जे आहेत म्हणजेच कांदा लसूण असेल, मांस असेल किंवा मद्य पिणं असेल, कोणतंही व्यसन असेल तर ते आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही. ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे या दिवशी कंदमुळे देखील चुकूनही खायची नाहीत, ज्यामध्ये मुळा असेल, बीट असेल, गाजर असेल तर हे पदार्थ आपल्याला या भाज्या आपल्याला खाण्याच्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर मिठाचा जो मी सांगितला आहे तर त्यासाठी तुम्हाला जे सफेद मीठ असतं तर ते या दिवशी अवश्य टाळायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही गुलाबी रंगाचं जे सैंधव मीठ असतं तर याचा वापर तुमच्या उपवासाच्या पदार्थांमध्ये करायचा आहे. तसेच सांगितल्याप्रमाणे कोणताही मसाल्याचा पदार्थ असेल, पापड असेल तर त्या दिवशी आपल्याला खायचे टाळायचे आहेत. आणि अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे, व्रत करायचे आहे. व्रत करत असताना तुम्ही जास्तीत जास्त फळांचा, फलाहारांचा वापर करायचा आहे, खायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही रस प्यायचा आहे, फळांचा रस तुम्ही प्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही हा उपवास करायचा आहे. परंतु या मी ज्या सांगितलेल्या भाज्या आहेत तर या भाज्या खायच्या टाळायच्या नाहीत, ज्यामध्ये मांसाहार देखील करायचा नाही, चुकूनही या दिवशी मांसाहार करायचा नाही. घरातील व्यक्तीने, एका व्यक्तीनं जरी घरातील व्रत केले असेल तरी देखील संपूर्ण कुटुंबातील व्यक्तीने हे जे नियम मी सांगितलेले आहेत तर ते पाळायचे आहेत. त्याचबरोबर व्रत करणाऱ्या व्यक्तीनं मी सांगितल्याप्रमाणे हरभरा, राजमा जे आहे तर हे देखील भाज्या अवश्य खायच्या टाळायच्या आहेत. भोपळा खायचा टाळायचा आहे. या दिवशी शक्य असेल तर वांग्याची जी भाजी असते तर ती देखील या दिवशी चुकूनही खायची नाही. तर अशा या मी सांगितलेल्या सर्व भाज्या आहेत, जे पदार्थ आहेत तर ते या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, हे टाळायचे आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे भा तुम्ही जे फळं असतील ते फळं खाऊन किंवा मा साबुदाण्याची खिचडी खाऊन तुम्ही हा उपवास करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा जर उपवास केला, भगवान महादेवांची विधिवत पूजा केली, सेवा केली तर भगवान महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तुमच्यावरची सर्व सर्व संकट विघ्न ते दूर करतील. त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.